कशी झाली पावभाजी?
नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघू शकता इकडे छान माझी सुंदर देवपूजा झालेली आहे आणि देवघरातलं वातावरण बघू शकता किती छान सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. देवावरती बघा किती छान अशी एक काय म्हणतात ते नवचैतन्य म्हणा किंवा देव किती छान असं टवटवीत दिसत आहेत बघा. मला तर देवघरात बसलं आणि देवघरापुढं अजिबात उठूच वाटत नाही, देवघरापाशीच बसावं असं वाटतं. पूजा झाल्यानंतर एक 10-15 मिनटं तर असं वाटतं की देवघरापाशीच बसावं, इतकं छान प्रसन्न असं वाटतं. आणि अशी जर घरामध्ये रोजची पूजा असेल तर घरामध्ये आपोआपच आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी प्रसन्न आणि फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. तर आता तुम्ही म्हणाल थोडासा चेंज केलेला आहे, हे पहिलं इथंच होतं बरं का. हा जो टेबल आहे ना, हे जे कपाट आहे त्याच्यावरती माझं देवघर होतं पहिलं गावी असताना. त्यानंतर परत मग मी इथंच ठेवलेलं होतं शेजारी, त्याच्यावरती परडे आणि माझा कलश आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती. विठ्ठल रुक्माईची मूर्ती, विठ्ठलाच्या मूर्तीचा पाय खराब झाला त्यामुळे मग ते काढलं. आणि दसऱ्यापासून हा जो म्हणजे हे जे छोटंसं कपाट दिसतं देवघरापासलं तर ते बाहेर होतं. परत नंतर आता आतमध्ये आणलेलं आहे. समर्थ मला खूप दिवस झाला आणायचं होतं पण ते आणता येत नव्हतं एकटीला. मग आता समर्थ आलेला आहे तर समर्थनी मी दोघांनी मिळून आणलं आणि इथं गाई वासरू जे आहे ते त्याच्यावरती ठेवलं, परडी ठेवली. म्हणजे पहिलं जसं होतं माझं, आता जुन्या ज्या ताई आहेत त्यांना माहिती आहे हे कपाट माझं इथंच होतं देवघरापाशी.
तर बघू शकताय छान अशी सुंदर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची छान सुंदर देवपूजा झालेली आहे. जो केलेला आहे थोडासा बदल तो तुम्हाला कसा वाटला. आणि इथं बघा रांगोळीचे छाप, रांगोळी, तेलाची बॉटल जी आहे ती तिथं मध्ये ठेवलेली आहे. आणि देवघरामध्ये मूर्ती बघू शकताय, इतकी छान मूर्तीचा मळवट आणि इतकं छान दिसतंय बघा आईसाहेबांचं आणि तुळजाभवानी आईसाहेबांचं, येडेश्वरी आईसाहेबांचं. खूप छान अशी छान मस्त अशी गोपद्माची रांगोळी काढलेली आहे. देवपूजा छान झालेली आहे. आज काय तुम्हाला देवपूजेचं सकाळपासूनचं रुटीन शेअर केलेलं नाही ताईनो, आज इव्हनिंगचं रुटीन शेअर केलेलं आहे. आणि इव्हनिंग म्हणण्यापेक्षा अख्खा दिवसभर आम्ही आज काय काय केलेलं आहे. समर्थ आले की खूप मजा मस्ती असते. मग समर्थ आल्यानंतर मग समर्थ कालच आलेला आहे आणि समर्थ आल्यानंतर बघ मला कुठंतरी इकडं तिकडं जायला मिळतं. आणि आज समर्थ बरोबर गेलेली होती मार्केटला, कारण मला घ्यायची होती साडी, संक्रांतीसाठी साडी घ्यायची होती. आता लग्न आलेलं आहे, लग्नासाठी साडी. तर इकडे बघू शकताय आज बनवलेली आहे जेवणासाठी समर्थला पावभाजी आणि ब्रेड. तर ब्रेड खरं तर चपातीवरच खा म्हणलं होतं, पण तो म्हणला ब्रेड खायचा आहे. आणि आम्ही शक्यतो असं काही खात नाही, चपातीबरोबरच खातो, कारण पाव ब्रेड हे काय शरीराला चांगलं नसतं. पण आता तो ऐकतच कुठला ऐकत नाही. तो म्हणला ब्रेड तर आणतो, पाव नाही तर नाही. मग ब्रेडबरोबर पावभाजी केलेली आहे. पावभाजीची मस्त अशी भाजी केली आणि त्यानंतर इकडे तूप टाकून ब्रेड भाजून घेतले. आणि समर्थ आल्यानंतर माझं जे रुटीन असतं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. काय होतं, समर्थ आला की जास्त करून मला व्हिडिओमध्ये जास्त टाईम देता येत नाही, कारण तो कधीतरीच येतो आपल्याकडे सुट्ट्यांना. आता त्याला 8 दिवस सुट्ट्या आहेत, तर आता रुटीन आजचं नाही रुटीन, उद्याचं रुटीन शेअर करेन. तर आजचं असं समर्थ आल्यानंतरचं माझं सकाळचं रुटीन हे बघा, हे अख्खा दिवसभर आम्ही काय काय केले ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. इकडे त्याला पावभाजी केलेली, हा टायमिंग असू शकतो सकाळचा 10:30 10:45चा टायमिंग आहे. आणि नाश्ता आणि जेवण दोन्हीही पावभाजीवरच झालं. गुरुवार उपवास असतो ह्यांचा, गुरुवारचा उपवास ह्यांचा असतो. आता पाठीमागं माझे गुरुवार होते चालू, आता माझे शुक्रवार चालू आहेत आणि त्यांचे गुरुवार आहेत. इकडे तो जेवतोय, त्याला देते. आणि तर बघा समर्थ आला की मग मला इकडं तिकडं घेऊन जातो. मला साडी घ्यायची होती, आता लग्न पण आलेलं आहे, संक्रांतीसाठी साडी बघायला गेले होते. खूप छान अशी चंद्रकोर पैठणी घेतलेली आहे ताईंनो. मला चंद्रकोर पैठणी नव्हतीच खरं तर. आता ह्यापैकी कुठली साडी घेतलेली आहे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे पुढे दाखवेनच. तर मी आत्ता आलेली आहे बघा दुकानामध्ये साड्या घेण्यासाठी. खूप छान छान अशा मस्त साड्या आहेत. आणि समर्थ आला म्हणजे मग मला असं घेऊन जातो मार्केटलाही, त्याच्या पप्पाला वेळ नसतो. समर्थ आला की मग समर्थने आणि मी आम्ही दोघांच्या चॉईसने एक छान अशी साडी मस्त सिलेक्ट केली. आणि जो माझ्याकडे कलर नव्हता तोच घेतलेला आहे. बाकीचे सगळे कलर जे आहेत ते माझ्याकडे आहेत, पण एक कलर ठराविक असा होता, कॉमनच आहे तो कलर, पण तो माझ्याकडे नव्हता. तर अशा आम्ही ह्या चंद्रकोर पैठण्या आणि लग्नामध्ये घालण्यासाठी मला तर खरं संक्रांतीची साडी माझी आहे ही, पण संक्रांतीला मी दिवाळीची साडी संक्रांतीला घालणार आहे आणि ही साडी लग्नामध्ये घालणार आहे. तर काय झालं, लग्नाची आणि संक्रांतीची दोन्ही साडी मी एकच घेतली.
कारण दोन दोन चंद्रकोरच घेऊन काय करू म्हणून नाही घेतली. आता लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर लग्नासाठी आणि आम्ही सगळ्या जावा जावांनी मिळून एकसारख्या साड्या घालायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीनं साड्या घेतलेल्या आहेत बघा. तर आता तुम्हाला लग्नातल्या दाखवेनच मी की कशा पद्धतीनं आम्ही साड्या ज्या आहेत ते घेतलेल्या आहेत, म्हणजे एकसारख्या. तर ही बघू शकताय माझी चंद्रकोर पैठणी आहे आणि आम्ही जावा जावांनी मिळून अशा एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत. तर ही आहे माझी साडी आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवते आता साडी कशी आहे. खूप छान आहे आणि खूप महाग पण नाही आणि जास्त स्वस्त पण नाही. बघू शकता ही 2090ची साडी आहे, 1700 रुपयाला दिली आपल्याला, 1780 रुपयाला दिली साडी ही. खूप छान आहे साडी आणि मला आवडली. आणि खूप दिवस झाले चंद्रकोर घ्यायची होती, खरं तर दिवाळीलाच घ्यायची होती, पण दिवाळीला दुसरी साडी घेतली आणि नाही घेतली आणि ही एक आहे बघा. तर अशा दोन मस्त साड्या आणलेल्या आहेत आणि बघू शकताय, तुम्हाला दाखवते मी पूर्ण साडी. ही काय साडी अशी डेली यूजसाठी आहे, खूप काही भारी नाही, तरीसुद्धा तिची किंमत आहे 1300 रुपये, ती मिळालेली आहे आपल्याला 1000 रुपयाला. तर ही आवडली म्हणून ही एक घेतली आणि ती एक असं छान अशा मस्त साड्या घेतलेल्या आहेत. आणि संक्रांतीची खरेदी म्हणायचंच म्हणजे संक्रांतीची आणि लग्नाची दोन्हीच खरेदी झालेली आहे आता माझी. आता ह्या साडीवरती मी परकर ते सगळं मॅचिंगच आणलेलं आहे आणि ती डेली यूजची आहे ती वेगळी, म्हणजे असं कधीतरी आवडलं की घेतलं की छान वाटतं कधीतरी घालायला आणि म्हणून आणलेले आहेत. आणि तुम्ही म्हणसाल आता बांगड्या कुठल्या भरल्यात, बांगड्या खूप घातलेल्या आहेत. तर बांगड्या लग्नच आहे आमच्या पाहुण्यांचंच, म्हणजे मामाच्या मुलाचं म्हणायला काही हरकत नाही, मामाचाच मुलगा म्हणजे मावस मामाचा मुलगा, त्यांचं लग्न आहे. ते पण इथंच राहतात वैरागमध्ये. बांगड्या भरायला बोलवलं होतं, बांगड्या घातलेल्या आहेत हातामध्ये एवढ्या मोठ्या हिरव्या बांगड्या, एवढ्या जास्त बांगड्या घालायची सवय नाही. आणि तुम्हाला दाखवते बघा ताईंना आता मी आणलेली साडी. तर इतकी दुकानात इतका फ्रेश कलर दिसायचा, पण घरी थोडासा आपण लाईट लावत नाही काय नाही, त्यामुळे वेगळा दिसतो कलर, पण खूप छान आहे. घातल्यानंतर कळलंच आपल्याला कशी आहे ती साडी. तर बघा 15 दिवस झालं आमचं चाललेलं साडी आणायला जायचं, साडी आणायला जायचं, सोलापूरला वैरागला कुठून आणायची काय आणायची. माझ्या दोघी तिघी जावांनी आणल्या पण सोलापूरवरनं, मीच राहिली होती. शिव मला कोण नेला नसल्यामुळं माझी साडी घ्यायची राहिली होती. मग आता आमच्या सगळ्यांनी कलर काही सारखे घेतलेत का नाही, दोघी तिघीचे तर सारखे झालेत, आता बघू बाकीच्यांचे. तर ती दुसरी साडी पण तुम्हाला खोलून दाखवते, खूप छान वाटते नेसल्यावर, खूप छान दिसेल. सूत खूप चांगलं आहे त्या साडीचं. आता ह्याच्यामध्ये वेगळाच कलर दिसतोय असा, पण घातल्यानंतर साडी खूप छान दिसेल. सूत पण खूप छान आहे ह्या साडीचं आणि अशी नाजूक आहे ही साडी. तर असं इकडे दोन साड्या आणलेल्या आहेत आणि समर्थ आल्याशिवाय मला कोणीही काही घेऊन कुठं आणायचं कुठं काय जायचं म्हटलं तर जाता येतं. त्याच्या पप्पाला वेळ नसतो, त्यामुळे मग 15 दिवस झालं बघा रोज चाललेलं, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. शेवटी समर्थ आल्यानंतरच घेतली साडी आणि पोरांना नेलं. आणि खरंच बघा आईला लेकाने लेकाच्या चॉईसचं किंवा लेकाने कुठं घेऊन गेलेलं किती छान वाटतं बरं. तर झालेली आहे बघा आता माझी तरी खरेदी, संक्रांतीची म्हणा किंवा लग्नाची खरेदी.
तर अशा दोन साड्या आणलेल्या आहेत आणि तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि चंद्रकोर कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. म्हणजे साधी सिंपलच आहे, खूप काही अशी भारीतली नाही. आणि मी जास्त साड्यांमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करत नाही ताईंनो. माझ्या खूप अशा महागड्या साड्या नसतात, अशा 3-3 हजारापर्यंत मी साड्या घेत असते, कारण मला साड्यांमध्ये जास्त वेस्ट पैसे घालवायला आवडत नाहीत. पुण्याला होते तेव्हा तर मी जास्त करून सोनंच करायचे आणि माझे भरपूर असं सोनंच 15 ते 20 तोळं सोनं असं मी असंच केलेलं होतं. तर मला साड्यांमध्ये जास्त इंटरेस्ट नाही, पण मी दागदागिने करायला आणि मला घालायला पण खूप आवडतात. तसं सगळ्या वस्तू डबल डबल घालायला मला म्हणजे डबल डबल असाव्या असं वाटतात. तर इकडे संध्याकाळची वेळ आहे आणि कसं आहे, सोन्यामध्ये आपण पैसे इन्व्हेस्ट केले तर त्याचे काहीतरी उपयोग तर होतो, फायदा तरी होतो. सोनं आपल्याला नडी अडचणीला खूप काही हे झालं किंवा आपल्याला कुठली मोठी प्रॉपर्टी किंवा काय करायचं असेल तर ते मोडता पण येतं किंवा ठेवता येतं, असं सोन्यांचा फायदा असतो. तसं साड्यांमध्ये जास्त पैसा इन्व्हेस्ट करणं मला आवडत नाही. आणि कसं होतं, ट्रेंड गेला की परत ती साडी अशीच राहते. मग एवढे 10-10 5-5 हजाराच्या साड्या घ्यायच्या आणि त्याचा ट्रेंड गेला की परत त्या घालू वाटत नाहीत. त्याच्यामुळे मी 3000च्या वरती जास्त साडी घेत नसते. आता तुम्ही त्याला कंजूसपणा म्हणा किंवा काही म्हणा, पण माझं पहिल्यापासूनच आहे. साड्या खूप घेते मी, नाही असं नाही, पण अशा कमी रेंजच्याच साड्या माझ्याकडून जास्तीत जास्त करून माझ्याकडे असतात, कारण भारी साड्या मी काही घेत नाही. आता संध्याकाळची वेळ आहे आणि दिवाबत्ती चालू आहे माझी. तुळशीला दिवा लावून घेते दारामध्ये, सगळीकडे असं म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते. मस्त असं संध्याकाळचं वातावरण आणि गुरुवार आहे आज, देवघरातले पूजा आहे, ती सगळं जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलंच आहे. आज मी फक्त पूर्ण व्हिडिओ जो आहे तो असा पूर्ण रुटीन नाही केलेलं, दिवसभरामध्ये काय काय केलेलं आहे ते सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. थोड्या थोड्या क्लिप शूट केलेल्या आहेत, रुटीन असं नाही, पण संध्याकाळचं इव्हनिंगचं रुटीन बघा माझं असं असतं. समर्थ आल्यानंतर माझं रुटीन जे आहे ते पूर्ण असं असतं, सगळं वेगळं. आणि हे होतं, काय होतं, मुलं आली की मुलांना वेळ देणं गरजेचं असतं, मुलं आपल्यापाशी नसतात, त्यामुळे आपण जर कंटिन्यू आपल्या कामात राहिलं तर मुलांबरोबर वेळ किंवा मुलांबरोबर कसं घालवायचं, त्यामुळे मी जास्त करून नाही थोडं थोडं असं शूट केलेलं आहे. आजचा व्हिडिओ असाच आहे ताईंनो. आणि संध्याकाळची इकडे छान अशी मस्त दिवाबत्ती केलेली आहे, तुळशीला दिवा वगैरे लावला. संध्याकाळी माझा नित्यनेमाने तुळशीला दिवा असतो. तुळशीला संध्याकाळी लांबनच हळदी कुंकू वाहतात, तुळशीला स्पर्श करायचा नसतो, पण आपला चुकूनसुद्धा कधी कधी लागतोच. तर इकडे बघा, त्यानंतर आलेले आहे आता घरामध्ये. घरात सगळीकडं देवाची आरती केल्यानंतर घरामध्ये सगळ्या दुकानामध्ये घरामध्ये सगळीकडे अशी कापराची धुरी फिरवत असते, जेणेकरून घरामध्ये खूप असं पॉझिटिव्ह प्रसन्न असं वाटेल. आणि स्वामींची सुद्धा आरती करून घेते छोटीशी. धूपदीप झाला, आता कर्पूर आरती म्हणजे कापराची आरती असते तर ती अशीच असते, अगदी 5 मिनिटात होते. त्यामुळे असं माझं संध्याकाळचं रुटीन असतं. इकडे बघू शकताय सगळ्या घरामध्ये जे आहे ते कापराची धुरी फिरवून घेते आणि खूप छान असं प्रसन्न संध्याकाळचं वातावरण असतं. रोजचं 6:15ला 6:30ला दिवाबत्ती करत असते, पण आज थोडासा उशीर झाला. थोडा म्हणता म्हणता 7 वाजले, अक्षरशः 7 6:45ला दिवाबत्ती करायला घेतली. अर्धा तास तो ह्याच्यातच जातो आपल्याला, आरती दिवाबत्ती सगळीकडे दिवे लावण्यामध्ये. दुकानातला दिवा असतो, स्वामींचा दिवा असतो, देवघरातल्या देवांचा दिवा, म्हणजे असं हे सगळं करत करत 15-20 मिनटं तरी जातात. सगळ्यानंतर परत देवाची आरती असते संध्याकाळी आणि त्यानंतर मग सगळ्या घरामध्ये अशी कापराची धुरी देते, जेणेकरून घरामध्ये सगळीकडे असं सकारात्मक वातावरण जे आहे ते पसरतं आणि कापराचा सुगंधसुद्धा सगळ्या घरामध्ये दरवळतो. आणि संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती केल्यानंतर बघा असा सुगंध घरामध्ये इतकं छान वाटतं. रोज संध्याकाळी नित्यनियमाने आपल्याला कापूर संध्याकाळी घरामध्ये जाळायचा, सुगंधी अगरबत्ती लावायची घरामध्ये. लक्ष्मीच्या टायमिंगला आपल्या घरामध्ये असा सुगंध पसरलेला असावा. चंदन अगरबत्त्या अशा काही काही चांगल्या अशा वेगळ्या अगरबत्त्या वासाच्या आणाव्यात आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपण अशा पद्धतीनं जर घरामध्ये सुगंध केला, कापराची धुरीही केली तर घरामध्ये लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. इकडे बघू शकताय तुळशीला छान असा मस्त दिवा लावलेला आणि तुळशी मस्त असा छोटासा तुळशीचा दिवा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.